Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. आमदार प्रणिती शिंदे यांच्या आमदार निधीतून सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे, सोलापूर येथे अत्याधुनिक संगणक संचाचे उद्घाटन. सोलापूर सोलापूर शहरातील सोलापूर रेल्वे पोलीस स्टेशन येथे पोलिसांना त्यांची माहिती व त्यांच्या विविध कामाकरिता अत्याधुनिक संगणक संच नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होती. सदर पोलीस स्टेशनातील पोलिसांनी आमदार प्रणिती शिंदे यांना भेटून संगणक व प्रिंटरची मागणी केलेली होती. आमदार प्रणिती शिंदे यांनी तत्काळ आमदार स्थानिक विकास निधी सन 2021-22 अंतर्गत सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे, सोलापूर येथे दोन संगणक व एक प्रिंटर देणे, अंदाजित रक्कम 1.5 लक्ष हे मंजूर केले व त्यांचे उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी DYSP Pravin Chougule, API Amol Gawali, PSI Shivaji Shinde, PSI Shrikant Waghmare, RPF PI Satish Vidhate, RPF crime Satish Kamble, सहाय्यक पोलीस फौजदार संजय जाधव, नगरसेवक विनोद भोसले, बाबा करगुळे, सुनील कांबळे, रेणुका चव्हाण माने, धंगेकर, बालाजी जाधव, पवन गायकवाड आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.